निवडणुकीचं वातावरण आहे, निवडणूक आहे ना?
हो.
कधी आहे?
अ, वीस तारखेला.
बरं, कुणाची हवा आहे इकडे?
इकडं आमचे तुतारीची हवा आहे, शरद पवार.
बरं, तुतारी का बरं?
तुतारी आम्हाला अ, महागाईमुळं जातीवाद जातीवाद चालतो जास्त करून, मुस्लिम, हिंदू, मराठा हे चालतं, त्यामुळं आम्हाला हे भाजप पक्षच नकोय, भाजप पक्षच नकोय.
बर,
कारण की महागाई गरिबांसाठी, अ, गरिबांचं खाणं पिणं मुश्किल झालेलं आहे, रोजगार कमी पडले, रोजगार नाही आहे. आमचे मुलं, महिला जर अ, शिक्षण करून सुद्धा धुण्या भांड्याचे कामं करावं लागतात महिलांना, आणि मुलांना तर नोकरीच नाही. आमच्या झोपडपट्टी एरियामध्ये तर अशी परिस्थिती आहे का दारू आणि ह्या नोकऱ्या नाहीत, शिक्षणामुळं कामं नाही, त्यामुळं दारूच्या आहारी गेलेत टेन्शनमुळं, अशी परिस्थिती आहे.
म्हणून
हा, म्हणून आम्हाला भाजप पक्ष नकोय. आम्ही भाजप पक्षांच्या विरोधात आहे सगळे. आम्हाला पाहिजे तर, अ, म-, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, अ, महा-, महाविकास आघाडी, आम्हाला महाविकास आघाडीलाच निवडून देणार.
उमेदवार कोण आहे?
अजित गव्हाणे.
बरं, अजित गव्हाणेलाच वोटिंग करणार तुम्ही का बरं?
हो, तो चांगला माणूस आहे, म्हणजे गरिबांचा जाण जाण करणारा माणूस आहे. आणि मेन म्हणजे आमचे राहुल दादा, पहिल्यापासून आम्ही राहुल दादा हनुमंतरावजी भोसले ह्यांच्या नेतृत्वाखालीच कामं केलेले आहेत आणि आमचे ते आम्ही आमचे ते कामं करतात आणि त्यांच्या शब-, शब्दाच्या आम्ही बाहेर जाणार नाहीत. आणि आम्हाला जे राहुल दादा सांगन सांगतील हेच काम आम्ही करणार. आणि पुरा विठ्ठलनगर, नेहरू नगर आमचं त्यांच्याच पाठीशी आहे.